रिक्षा चालक मालक एकता युनियनच्या वतीने यंदा गणेशोत्सव थाटामाटात साजरा करण्यात आला. यंदा विशेष म्हणजे नवनियुक्त अध्यक्ष AVINASH KADAM यांच्या नेतृत्वाखाली युनियनचा गणेशोत्सव अगदी वेगळ्या आणि विलक्षण पद्धतीने साजरा करण्यात आलाय. गणरायाच्या मूर्तीची स्थापना डीजेच्या गगनचुंबी आवाजात करण्यात आली. तसेच सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. हे युनियनचे पहिले गणेशोत्सव होते. अध्यक्ष म्हणून AVINASH KADAM यांनी नेतृत्व केले. युनियनचे माजी अध्यक्ष सुनील बोर्डे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन दिले आणि आर्थिक मदतही केली. हनुमंत बाबर यांनीही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य केले. वाशी स्टेशन परिसरात दरवर्षीपेक्षा आगळावेगळा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अनेक दिग्गज नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी एकता रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी चंद्रकांत पाटील, अंकुश कदम, दशरथ भगत, संदीप भगत, निशांत भगत आणि हरिदास लेंगरे आदी मान्यवर उपस्थित होते.